काय मंडळी, पहिला पण बघा मी एक अस्तरचा ब्लाऊज स्टिच केलता ना, झटपट ब्लाऊज कसा स्टिच करायचा मी सांगितलं. म्हणजे फ्रंट पार्ट आहे ना आपला, प्रिन्स असो किंवा कटोरा असो, झटपट ब्लाऊज कसा कमी वेळेत पण स्टिच करायचं सांगितलं ना, तर ते त्या एका व्हिडिओवरून एका ताईंची कमेंट आली बघा. त्या कमेंट ऐकून बरं खूप छान वाटलं बघा. त्या म्हणजे ताईंनी कमेंट केली thank you बरं का. म्हणजे काही वेळेस कसं होतं, जर काही गडबडीत बाबा माहीत नसताना अशी ट्रिक वापरल्या की बाबा झटपट आपल्याला कमी वेळेत पण जर प्रत्येक वेळेसच काय आपण निवांत नसतो, निवांत ब्लाऊज वगैरे शिवत नसतो आपण, झटपट वेळेस काही पण आपल्याला इमर्जन्सी असते, मग आपण बाबा आपण जॉबवर जात असलो तर शिवत असतो किंवा घरकाम करत शिवत असतो ना, त्यातनं पण बघा आपण असं काही ते व्हिडिओ टाकतो, त्यामुळं काहींना खूप छान मदत होते. त्या ताईंना thank you बरं का, त्यांनी thank you म्हणून हे केलं की बा मी झटपट ब्लाऊज कसा कटोरीचा स्टिच करायचं सांगितलेलं. तर आता बघा त्याबद्दलच मी दुसरा एक व्हिडिओ घेऊन आले, तर चला आपण पुढे बघू. हाय नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रिया, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आता बघा की पहिले मी अस्तरचं ब्लाऊज किंवा प्रिन्स ब्लाऊज कसं स्टिच करायचं झटपट सांगितलं, तसं आता मी बघा साधा ब्लाऊज घेऊन आले. हा साधा ब्लाऊज आहे, साधा ब्लाऊज म्हणजे हा बिना अस्तरवाला आहे ना, तर हा झटपट ब्लाऊज कसा स्टिच करायचा ते पण सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर बघायचं झटपट ब्लाऊज स्टिच करायचं, पण काही ट्रिक आणि ट्रिप्स आपण सांगणार आहोत. म्हणजे काय कसं काय होतं आपल्याला सगळ्यात अगोदर म्हणजे पहिल्यांदा ब्लाऊज स्टिच करायच्या अगोदर काय केलं पाहिजे पटपट, म्हणजे आपला ब्लाऊज पटपट उरकणार आहे त्यासाठी मी सांगणार आहे. मग अस्तरचा असो किंवा तुमचा साधा ब्लाऊज असो द्या त्या संदर्भात असेल ना. आता पहिले पण मी बघा सांगितलं झटपट ब्लाऊज स्टिच करायचा, आता हा बघा ब्लाऊज घेतलेला आहे, हे तर मी तुम्हाला सांगणार झटपट वगैरे ब्लाऊज कसं स्टिच करायचं. तर व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असे तुम्हाला नवीन व्हिडिओ मिळतील. तर छान असं पण मी दाखवते, चला आपण पुढे बघा. सगळ्यात अगोदर हे ब्लाऊज घेतलेलं आहे, सांगते म्हणजे पहिल्यांदा आपण ब्लाऊज स्टिच करायला बसायच्या अगोदर काय काय करायचं, म्हणजे आपला ब्लाऊज पटपट स्टिच होणार आहे. आता बघा ह्याला तर काही हा साधाच आहे, अस्तरचा वगैरे असला की आपल्याला अस्तर ते एकावर मांडून ठेवायला घ्यायला लागतं, पण असं काही नाही. त्यामुळे हे काय करायचं, हे बघा आपला साधाच आहे बिना अस्तरवाला आहे ना, तर हे पार्ट व्यवस्थित हे बाजूला काढून घेऊया. आता बघा जो ह्याला पायपिंग करायला लागणार ती पहिला तिरकस पट्टी ती पायपिंग काढून घ्यायची व्यवस्थित. मग काय कसं आपण ब्लाऊज स्टिच करायला बसले की मग ती पायपिंग आली मग काढा, त्यापेक्षा ना ह्याची पहिल्यांदा पायपिंग काढून घ्यायची. पायपिंग काढून झाले की पाठीमागचा गळा वगैरे पहिला व्यवस्थित सगळा कट करून घ्यायचा, कमरपट्टी वगैरे काढून घ्यायची. योगपट्टी आणि योगपट्टी पण हो का दोन्ही आपण काढलेले आहेत, हे कमरपट्टीसाठी काढलेले आहे. आणि पुढं आयपट्टी हुकपट्टी करण्यासाठी पण ते पटपट क हे करून घ्यायचं आणि बाही वगैरे झालेलं आहे. मग सगळ्यात अगोदर हो का हे आपण सगळ्यात अगोदर कमरपट्टी काढून घ्यायची, आयपट्टी हुकपट्टी काढून घ्यायची, परत ना गोडसाठी तिरकस पट्टी काढून घ्यायची, कमरेसाठी पट्टी काढून घ्यायची, मगच ब्लाऊज स्टिच करायला बसा, म्हणजे झटपट ब्लाऊज स्टिच होणार आहे. आता सगळ्यात अगोदर बघूया आपण इथे घेतलेलं आहे बघा, हो का ही योगपट्टी वगैरे मी घेतलेली आहे. का पहिला पण माझा व्हिडिओ बघा, मी तुम्हाला सांगितलेलं बाबा जर हा ब्लाऊज डिझाईनचं कमी असेल ना, बऱ्याच आपल्या एक पट्टीला कमरपट्टी जॉईन करायला लागतात, तर त्यासाठी बघा आपण शिलाई करतो त्यात आपण किती छान असं उपयोग सांगितलं, तो पण व्हिडिओ नक्की बघा.
आणि आता हे घेतलेले आहे, तर तुम्हाला झटपट मी स्टिच वगैरे कसं काय सांगणार आहे, तर व्यवस्थित ट्रिक आहे नक्की बघा. आणि अशी ट्रिक आवडली तर तुम्ही पण त्या पद्धत वापरा, तुम्ही पण ती पद्धत वापरा आणि आवडल्यास नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला आपण आता झटपट करूया.
सगळं बघा इथं ब्लाऊज घेतलेला आहे व्यवस्थित. तो का बॅक पार्ट आहे तो व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा. प्रत्येक भाग व्यवस्थित मी जसं जसं सांगितलं तसं वेगवेगळं करून घ्यायचं. पहिला बॅक पार्ट घेतलेला आहे, त्याला बघा जेवढं आपण पुढच्या शोल्डर आहे तेवढं शोल्डरचं माप टाकून घ्यायचं. पाठीमागील गळा टाकायचा, पाठीमागील जेवढा गळा आहे तेवढा टाकायचा आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन असं टाकून घ्यायचं. आठचा असेल तर साडेआठ गळा किंवा नऊ असेल तर साडेनऊ असं टाकून घ्यायचं आणि चौकोन करून घ्यायचा. जेवढा पाहिजे तुम्हाला कुठला आकार पाहिजे असं मी गोल आकार देणार आहे. गोल आकार व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. तुम्हाला जो पाहिजे तर दिला चालेल, गोल आकार देऊन घ्यायचा. आकार तेव्हा बिना अस्तर ब्लाऊज झटपट स्टिच कसं करायचं बघा, लगेचच हे कट करून घ्यायचं की लगेच आपण टक्स टाकून द्यायचं की कमरपट्टी लावून घ्यायची. झटपट पटापट असं शिवणार आहोत. व्यवस्थित बघा टक्स देऊन बरोबर कमरेचा मध्य करून घ्यायचा आणि टक्स बंद बाजून टक्स देऊन घ्यायचा. चार इंचा टक्स, उंची चार इंच असा टक्स देऊन घ्यायचा. दोन्ही साईडनं पण ह्या साईडला जेवढं टक्स माप घेतलं तेवढंच ह्या साईडला माप घ्यायचं आणि व्यवस्थित हो का टक्सला असं आखून घ्यायचं आणि टक्स द्यायचा आणि लगेच कमरपट्टी लावून घ्यायची. झटपट पटापट म्हणजे पटपट आपला ब्लाऊज अर्ध्या तास म्हणलं तर ह्या साधा ब्लाऊज आहे, पटपट झटपट स्टिच होणार आहे. अस्तर असेल तर आपलं असं वगैरे जोडायला लागतं पण ह्यांना मग एक एका साईडचा आपण टक्स देऊन घेतलं गेलं की दुसऱ्या टक्सचं शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे झटपट होणार आहे. लगेच दुसऱ्या साईडचा होका टक्स देऊन घ्यायचं, तिरका टक्स देऊन वरच्या साईडला असं न्यायचं आणि देताना डबल शिलाई देऊन घ्यायची आणि व्यवस्थित लॉक करून घ्यायचं, म्हणजे शिलाई वगैरे निघणार. आता झालेलं आहे बघा, लगेच कमरपट्टी लावून घ्यायची. व्यवस्थित कसा धरलेला आहे, एक लेवल कमरेचा भाग आहे बघून घ्यायचा आणि कमरपट्टी लावून घ्यायची. व्यवस्थित लावताना हो का पहिल्यांदा ब्लाऊज खाली ठेवायचा, वर क कमरपट्टीची पट्टी ठेवायची आणि पट्टी लावून घ्यायची. पट्टी लावून झाली की दाब शिलाई देऊन घ्यायची. दाब शिलाई मी रेग्युलर सांगत असते, अस्तरवर दाब शिलाई देऊन घ्यायची. दाब शिलाई देऊन झाले की लगेच ना दुसरा प असा आतल्या साईडला फोल्ड करून पूर्ण आतल्या साईडला जेवढी बारीक मोठी पाहिजे तेवढी पट्टी फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं, जेणेकरून फक्त अस्तरची पट्टी दिसून एवढी एक काळजी घ्यायची. व्यवस्थित हो का ही पट्टी लावून झाली की लगेच पुढचा भाग पटपट स्टिच करायचा, म्हणजे कमी वेळेत पण झटपट ब्लाऊज स्टिच होणार. बऱ्याच वेळा मी वेगवेगळे बघा शिल्लक राहील ब्लाऊजच्या कातराचं काय भन्नाट उपयोग करायचा मी सांगत असतो. व्हिडिओ नक्की माझ्या बघा जावा, एकदम युजफुल असते. थोडक्यात साहित्य छान असं मी काही तर दाखवत असते. आता हे बघा झालेलं शिकून एक्स्ट्रा साईडचं ते आपण कट करून घेऊया. व्यवस्थित कमरपट्टी लागली का बघून घ्यायची. व्यवस्थित कमरपट्टी आपली दोन्ही साईडने लागली गेलेली आहे. एक्स्ट्रा बाहेरचं आपण कट करून घेतलेलं आहे. हे कट करून झालं व्यवस्थित का नाही लगेच हो का छान असं झाले. आता बघा पुढचा पार्ट घेतलेला आहे, कटोरीचं दोन्ही पार्ट व्यवस्थित ठेवायचं, फिटिंगचा पार्ट व्यवस्थित ठेवायचं. पहिलं हो का दोन्ही कटोरीला टक्स देऊन घ्यायचं, म्हणजे आपण जे कट दिलं ते तर तिरकं शिलाई करून घ्यायची व्यवस्थित. व्यवस्थित शिलाई दो दोन्हीला पटपट लगेच हे झाले की लगेच दुसरी घ्यायची, दुसरी झाले की लगेच त्याला डबल शिलाई देऊन घ्यायची. झटपट हे झालेलं आहे बघा. आता कटोरी आपले झालेले लगेच जोडून घ्यायची. जोडताना बघा व्यवस्थित सरळ बाजू व्यवस्थित बरोबर समोर समोर येते का बघायचं. हे समोर समोर आलेलं आहे तर व्यवस्थित ठेवायचं त्याच्यावर आणि जोडायला घ्यायचं. व्यवस्थित फक्त जोडताना बघायचं दोन्ही एकसारखं आहे का, जर कमी जास्त कुठं असेल तर जरा खेचून घ्यायचं व्यवस्थित हो का.
जोडून घ्यायचं. जे वाटते ना बाबा कटोरी जास्त आहे तर खालचा पार्ट जरा खेचून घ्यायचा आणि व्यवस्थित तिथे लावली की लगेच दुसरी लावायला घ्यायची, म्हणजे झटपट होणार आहे. लगेच दुसरी कटोरी तिला शिलाई देऊन झाली की हे लगेच जोडून घ्यायची व्यवस्थित. फक्त जसं सांगितलं तसं जोडताना काळजी घ्यायची, म्हणजे बघायचं दोन्ही बरोबर आहे का, जे कमी जास्त ना ते जरा नॉर्मल खेचून घ्यायचं, बरोबर बसणार आहे. व्यवस्थित झाले का लगेच म्हणजे शिलाई देऊन घ्यायची व्यवस्थित हो का, शिलाई देऊन घ्यायची झटपट लगेच. शिलाई तुम्हाला जेवढी बारीक मोठी जवळ पाहिजे तेवढं आपलं जेवढं शिलाई माझ्या घेते तेवढी शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे आपलं कमी जास्त होणार आहे. व्यवस्थित हो का शिलाई देऊन झालेली आहे आपलं, बघून घ्यायचं एकसारखं आले का, दोन्ही एकसारखं आलेलं आहे आपलं, व्यवस्थित हो का झालेलं आहे. आता तर लगेच बघा आता योगपट्टी आपण जोडाय घेणार आहोत. व्यवस्थित हो का योगपट्टी घेतलेली आहे बघायचं. आता योगपट्ट्या मी डायरेक्ट असेच पहिले जोडून मग जोडणार आहे. असं पहिल्यांदा हो का सरळ एक पट्टी ठेवून घ्यायची, जी आपण बघा ब्लाऊज ठेवताना एक ना ब्लाऊज व्यवस्थित हो का ब्लाऊजची पट्टी सरळ ठेवली आहे, त्याच्या अस्तर व्यवस्थित ठेवायचा आणि पहिले स्टिच करून घ्यायचं व्यवस्थित. फक्त ठेवताना ब्लाऊज सरळ ठेवायचा, योगपट्टी योगपट्टीची पट्टी सरळ ठेवायची, त्याच्यावर अस्तर ठेवायचा आणि स्टिच करून घ्यायचं. आणि बघा आता ही दुसऱ्या साईडला काय करायचं, अस्तर खाली ठेवायचं आणि ब्लाऊजची पट्टी वर घ्यायची. म्हणजे कसं करायचं, उलटं मिळतं करायचं, म्हणजे बरोबर आपली योगपट्टी एकसारखी येणार आहे. पहिल्यांदा ब्लाऊजवर ठेवून अस्तर ठेवायचं आणि मग जोडून घ्यायचं, आणि दुसऱ्या ह्याला अस्तर खाली त्याच्यावर ब्लाऊज ठेवून जोडून घ्यायचं. दाब शिलाई दोन्हीकड अस्तरवर दाब शिलाई देऊन घ्यायची. ही पद्धत का वापरायची, ही पद्धत वापरली गेल्या बरोबर आपली चुकणार नाही, योगपट्टी समोरासमोर येणार आहे. आता बरोबर झालेलं लवकर झालं की अशी पलटी करून घ्यायची आणि पूर्ण अस्तरला व्यवस्थित योगपट्टी जोडून घ्यायची, पूर्ण राऊंडला छान असं जोडून घ्यायची, चारी बाजून व्यवस्थित का जोडून घ्यायची, म्हणजे समोरासमोर येणार. फक्त एवढे काळजी घ्यायची. तर आता मी सांगितलं तसं पहिलं तुम्ही ब्लाऊजवर ठेवून मग अस्तर ठेवून जर परत ह्या साईडला पण तीच ट्रिक वापरली तर योगपट्टी एका साईडला येणार आहे, त्यामुळे एका ब्लाऊजवर अस्तर ठेवायचं आणि परत दुसऱ्या साईडला अस्तरवर ब्लाऊज ठेवायचा, असं करायचं व्यवस्थित हो का. झालं की पूर्ण राऊंडला दोन्ही योगपट्टी व्यवस्थित अस्तर बरोबर ब्लाऊज व्यवस्थित जोडून घ्यायचं. एकसारखं जोडून झालं की एक्स्ट्रा जरी वाटतं ना साईडचं ते नॉर्मल असेल ते कट करून व्यवस्थित घ्यायचं. हो का, छान असं आपलं झालेलं आहे व्यवस्थित. एक्स्ट्रा साईडचं ते कट करून घ्यायचं व्यवस्थित. किती तुमची काही गडबड असेल झटपट तुम्ही असं ब्लाऊज स्टिच वगैरे करून घेणार, कमी वेळेत पण छान असं म्हणलं नाही इमर्जन्सी आली काही आलं तरी ना छान असं स्टिच होणार आहे. आणि जरी तुम्हाला अजून डिटेलमध्ये पाहिजे असेल बाबा, जरी आता मी इथं जरा मी झटपट केलेलं आहे तरी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि छान असं बघायचं झालेलं आहे, आता बघून घ्यायचं बरोबर आले का व्यवस्थित हो का, असं आले आलेलं आहे. आता बरोबर आपण कटोरी व्यवस्थित वरच्या साईडनं सरळ ठेवायचं, फक्त जे आपण आकार दिला आहे ना तो व्यवस्थित त्या कटोरीच्या बरोबर इथं आला पाहिजे, त्याच्याने व्यवस्थित जोडून घ्यायचं. व्यवस्थित कटोरी एकसारखे एक कटोरीला एकसारखी एक पट्टी जोडून झाली की लगेच दुसरी जोडाय घ्यायची, काढायचंच नाही तिथं लगेच दुसरं जोडून घ्यायचं. हे दुसरं जोडून झालं की लगेच ना डबल शिलाई घेऊन द्या, दोन्ही एकसारखंच करायचं, काही वेगळं करायचं नाही. त्याला लगेच शिल दाब शिलाई देऊन झाली की लगेच दाब शिलाई देऊन घ्यायची. दाब शिलाई देताना मी सांगत असते अस्तरवर दाब शिलाई देऊन घ्यायची, तसं व्यवस्थित असं करून घ्यायचं, म्हणजे झटपट होणार आहे, कमी वेळेत पण आपलं झटपट होणार आहे. आता हे बघा लगेच शिलाई डबल देऊन झालेली आहे. तर आता दाब शिलाई देऊन घ्या. दाब शिलाई देताना अस्तरवर दाब शिलाई द्यायची. प्रत्येक कट कटिंग मी युजफुल सांगत असते बघा. मी आता टी व्ही कवर असू द्या किंवा पायपुसणीचा असू द्या किंवा डोरमेट कसं बिना हातावर डोरमेट कसं.
बनवायचं वगैरे, पडदा वगैरे मी सगळं युजफुल असं छान सांगत असते. बघा दोन्ही झालेलं दोन्ही साईडनं स्टिच करून घ्यायचं व्यवस्थित आणि एक्स्ट्राच्या साईडचं कट करून घ्यायचं, म्हणजे बरोबर आपलं एक लेवल करायचं, म्हणजे आपल्याला काचबट्टी आणि बटनपट्टी एकसारखी लावता येईल. एक्स्ट्रा साईडचं व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे. कट करून झालं की बघायचं बरोबर आले का, दोन्ही एकसारखं गळा बघून घ्यायचा, दोन्ही एकसारखं आलं आहे का ते काय परत मी सांगते. पहिल्यांदा का जे आपल्याला बटन लावण्यासाठी बटनचा ब्लाऊज बटन लावण्यासाठी पहिल्यांदा का व्यवस्थित, किंवा आपल्याला जर आयपट्टी कराय हुक आड बटन अडकवण्यासाठी काच करायचं असेल ना, काचचं बघा व्यवस्थित खालच्या साईडनं वरच्या साईडला ठेवायचं आणि बटनचं करताना आपल्याला ब सरळ बाजूनं ठेवायचं, म्हणजे आतल्या साईडला बरोबर जाणार आहे. व्यवस्थित ठेवायचं आणि खालच्या साईडनं फोल्ड करून ठेवताना ठेवायचं, तसं सांगितलं फोल्ड करून व्यवस्थित ठेवायचं, दाब शिलाई द्यायची व्यवस्थित, आतल्या साईडला पट्टी फोल्ड करायची. फक्त बटनला पट्टी आपण वरती काढत असतो आणि हुकं लावायची आत पट्टी असते. हे बटनचा ब्लाऊज आहे त्यामुळे बटनला व्यवस्थित पट्टी वर काढायची आणि जे आय करायचं आहे आय करायचं आहे ना, जे आपल्याला ब्लाऊज बटनला काच करायचं ते आतल्या साईडला घालवायचं आणि व्यवस्थित जेवढी पट्टी पाहिजे तेवढी व्यवस्थित करायची, आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची, व्यवस्थित एकसारखं का फोल्ड करायचं आणि पूर्ण राऊंडला जोडून घ्यायचं व्यवस्थित. झटपट पटापट आहे. आताच मी इथे स्पीड वाढवले म्हणून तुम्हाला वाटते, जरी तुम्हाला वाटते ना, जरी नाही कोणाला समजलं मला नक्की कमेंट करा, मी तुम्हाला सेपरेट हुकपट्टी किंवा आयपट्टी बटनपट्टी कशी करायची सहज सोपं सांगा. येता इथं म्हणून सहज सोपं, माझं स्पीड जर आहे ना त्यामुळं एवढंच आहे. व्यवस्थित हो का झालेलं आहे. आपल्या नेहमी सांगायचं, नेहमी बघायचं की गळा वगैरे आपला जर आपलं काय होतं, गळा पण शोल्डर होताना शक्यता असते, म्हणजे आपण गळा वगैरे बघून घ्यायचं, दोन्ही गळा एकसारखा आहे का बघून घ्यायचं, कमी जास्त असेल तर व्यवस्थित एकसारखं कट करून घ्यायचं. मग काय होतं बऱ्याच वेळ एकसारखं जर कमी जास्त झालं का नाही गळा तर एखादं मग एखादं शोल्डर लूज पडलं तर ना, त्यामुळे व्यवस्थित गळा चेक करून घ्यायचा आहे का बरोबर, व्यवस्थित गळा एकसारखा आहे. आणि जेवढा एकसारखा नसेल तर एक लेवल करून घ्यायचा असं चॉकनेटिक करून, म्हणजे बरोबर एकसारखा गळा होणार आहे, म्हणजे शोल्डर उतरण्याची शक्यता झालेली आहे बघा एक लेवल करून. ह्या साईडनं पण कट करून घेतले, तसं ह्या साईडनं पण व्यवस्थित गळा एकसारखा कट करून घ्यायचा. दोन्ही बरोबर आयपट्टी आणि हुकपट्टी एकसारखे आलेत का बघून, कमी जास्त नाही ना, एवढीच एक काळजी घ्यायची. व्यवस्थित का एकसारखं आलेलं आहे तिथं व्यवस्थित का कट करून घेतलं बघून घ्यायचं. आता एकसारखं आलेलं आहे बघा, झटपट पटापट छान असं आपलं झाले. आता गळावर तुम्ही छोटा वाटत असेल पण त्यांना गळा जास्त पसरत नको म्हणून छोटा केलेला आहे. आता बघा इथं घेतलेले आपण तिरकस पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत गळापट्टीसाठी. गळापट्टी आहे ते ती तिरकस पट्टी व्यवस्थित असं जोडून घ्यायचं व्यवस्थित, कारण मी नेहमी सांगत असते तिरकस पट्टी आपण काढल्या की गळाबरोबर आपलं व्यवस्थित फिनिशिंगमध्ये बसतो, त्यामुळे व्यवस्थित बघा काढताना मी सांगत असते गोल गळ्याला वगैरे तिरकस पट्टी काढली का नाही बरोबर गळ्याचा आकार एकसारखा येतो. बघा तिरकस पट्टी देऊन झालेली आहे, दाबशिलाई देऊन घ्यायची. दाबशिलाई देऊन झाली की तुम बघा जेवढी बारीक मोठी पाहिजे तेवढी पट्टी काढली तरी चालेल, किंवा तुम्ही रेडीमेड पट्टी पण लावू शकता.
आता या साईडला एक्स्ट्रा आहे ते कट करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित एकसारखं व्यवस्थित एकसारखं दोन्ही पट्टी एका एक ठेवायची. घेताना बघा जर द तुम्हाला पट्टी व्यवस्थित डबल धरी धरायची असेल ना तर घेताना एक्स्ट्राच घ्यायची आणि व्यवस्थित हो का ए एक इंच काढून बरोबर आपण फोल्ड करून घ्यायची. आणि व्यवस्थित हो का मी घेतलेले जोडून व्यवस्थित जोडून झाले की आता व्यवस्थित शोल्डर जोडून घ्यायचं. शोल्डर बरोबर व्यवस्थित एकसारखं जेवढं आपण शिलाई मार्जिन घेते ना शोल्डरला तेवढंच व्यवस्थित घ्यायचं, कमी जास्त होऊन द्यायचं नाही. फक्त शोल्डर ज्या गळ्याच्या बाजूला जरा तिरकस असं घ्यायचं म्हणजे बरोबर गळा वगैरे उतरत नाही. व्यवस्थित दोन्ही शोल्डर एकसारखे जोडून घ्यायचे, फक्त जोडताना एकसारखे जेवढे शिलाई मार्जिन घेते तेवढंच व्यवस्थित जोडून घ्यायचे व्यवस्थित हो का. आणि शिलाई लॉक करून घ्यायची जेणेकरून शिलाई वगैरे निघू नये. व्यवस्थित तेवढंच काळजी घ्यायची म्हणजे, आणि जेणेकरून काय होतं पहिल्यांदा आपण गळा वगैरे चेक केला ना आपल्या शोल्डर उतरण्याची शक्यता येत नाही. आणि व्यवस्थित का ब्लाऊज सरळ ठेवायचा आणि व्यवस्थित काय आपण पट्टी काढलेली व्यवस्थित फोल्ड करायची आणि गळ्यावर व्यवस्थित ठेवायची. आणि जेवढं आपण शिलाई मार्जिन घेतो तेवढंच एकसारखं शिलाई मार्जिन घेऊन पूर्ण गळ्याला व्यवस्थित, फक्त इथं मग शोल्डर का म्हणून उतरतं, जर आपण ना आता बघा गळापट्टीवर कुठल्याही ब्लाऊज गळापट्टी जोडताना गळापट्टी खेचायची म्हणजे ब्लाऊज खेचायचं नाही, फक्त शोल्डरपाशी आलं की थोडंसं नॉर्मल असं चांगलं ग गळापट्टी व्यवस्थित खेचून घ्यायची. फक्त ब्लाऊज आहे असं नॉर्मल ठेवायचं, ब्लाऊज जर खेचला तर तुमचं शोल्डर लूज पडणार, त्यामुळे ब्लाऊज खेचायचा नाही. आपण जी गळापट्टी आपण लावतो ना ती गळापट्टी व्यवस्थित अशी चांगली खेचून घ्यायची आणि पूर्ण राऊंडला व्यवस्थित आहे असंही करून जोडून घ्यायचं व्यवस्थित. फक्त घेताना आपण शिलाई मार्जिन जेवढं घेतले ना तेवढं व्यवस्थित शिलाई मार्जिन एकसारखं घ्यायचं, एकसारखं व्यवस्थित ठेवायचं आणि पूर्ण गळ्याला तसंच व्यवस्थित करायचं. जिथं शोल्डर आहे तिथं फक्त शोल्डरची प आपली जी गळापट्टी आहे व्यवस्थित खेचून घ्यायची आणि पूर्ण राऊंडला व्यवस्थित लावून घ्यायचं. शेवट आलं की जेवढं पाहिजे तेवढं ठेवायचं आणि एक्स्ट्रा साईडचं असेल ते कट करून घ्यायचं आणि आतल्या साईडला फोल्ड करून व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं. व्यवस्थित वरच्या साईडला व्यवस्थित असं फोल्ड करायचं, मग ते बरोबर आता आपण गळापट्टी आत फोल्ड करताना ते व्यवस्थित जात असतं. आणि शिलाई लॉक करून घ्यायची. पूर्ण गळ्याला लोकात छान अशी आपली प पायपिंग करून झालेली आहे, बघून घ्यायची पायपिंग एकसारखी झाली का. मग पायपिंग आपली एकसारखी झाली. आता पायपिंग आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची, व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची एकसारखी. ठेवताना व्यवस्थित बघा आतल्या साईडला व्यवस्थित अशी फोल्ड करून घ्यायची, जेणेकरून कमी जास्त होऊ नये. व्यवस्थित बघा व्यवस्थित अशी फोल्ड करून घेतलेली आहे. एकसारखी फोल्ड करून घ्यायची, जास्त काही वेळ नाही. आपल्या बऱ्याच वेळा प्रश्न पडतो आता कसं होईल, पण व्यवस्थित बघा फोल्ड करताना एकसारखी करून घ्यायची म्हणजे बरोबर आपलं होतं. गळापट्टी जर तुम्हाला वाटते ना तर जरी जाड बॉर्डर जाड बॉर्डर केली तर जर जसं सांगितलं मी तुम्हाला जाड जाड केली किंवा बारीक नाजूक केली तर चालेल, व्यवस्थित लावून घ्यायची. किंवा तुम्ही रेडीमेड आता पायपिंग मिळते ती पण वापरली तरी चालेल, किंवा जरी तुम्हाला नसेल पायपिंग लावायची ना तर तुम्ही आतल्या साईडला कॅनव्हास वगैरे वापरून पण मी पहिला बघा त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे माझ्या चौकोनी ब्लाऊजच्या गळ्यावर पायपिंग वगैरे लावून गळा आतल्या साईडला पलटी करायचं ते सांगितलं. व्हिडिओ नक्की बघा. व्यवस्थित पूर्ण राऊंडला छान असं आपण पायपिंग करून घ्यायला एकसारखी पायपिंग करून घ्यायची.
म्हणजे बरोबर आपल्या एकसारखी येणार आहे, फिनिशवर एकसारखं झटपट पटपट करायला. बऱ्याच आपला प्रश्न पडतो बाबा की आता कसं होईल काय होईल, पण असे जर ट्रिक वापरायचं पटपट आपला ब्लाऊज झटपट आपला स्टिच होतो. बरं थोडक्या ह्याच्यात होतो झटपट, काही जास्त वेळ लागत नाही, झटपट आपला ब्लाऊज थोडक्यात छान असं स्टिच होतो. आणि हा तर बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, त्यामुळे कमी वेळेत पण छान असं ब्लाऊज स्टिच होण्यासारखं आहे. फक्त व्यवस्थित आपण जसं सांगितलं तसं मी ही पद्धत वापरायची, झटपट पटापट व्यवस्थित. हे काढलं की ते काढा आणि वेगळं हे करा आणि काही करायची गरज नाही, फक्त हे असं आपण व्यवस्थित ते लगेच ते स्टिच केलं की हे स्टिच करून घ्यायचं, वेगळं काढा आणि करा आणि ते कट करा आणि असं करायचं ना. ते झालं झालं शेवटी आपण लॉक करून घ्यायचं, शिलाई लॉक करून घ्यायची व्यवस्थित. पायपिंग आली का बघून घ्यायची, पायपिंग आपली एकसारखी आलेली आहे तर हो का बघून घ्यायची. परत वाटलंच ना तर प्रेस वगैरे करून घ्यायचं, धागेवर धागे वगैरे असेल ना ते कट करून बाजूला घ्यायचे. बरोबर आपलं झालेलं हो का, एकसारखे पट्टे वगैरे आलेले हो का, गळा वगैरे बघून घ्यायचा आपल्या एकसारखा. गोल पायपिंग का लावायची, गोल पायपिंग लावली का नाही म्हणजे तिरकस पट्टे करून आपण पायपिंग लावली का आपल्या गळ्याचा आकार व्यवस्थित गोल येतो, व्यवस्थित छान असं झालं. तुम्ही कुठलाही गळा स्टिच करा, फक्त करताना एवढी ट्रॉक ट्रिक फॉलो करायची व्यवस्थित. झालेलं आहे बघा एकसारखं आता पूर्ण राऊंडला छान असं आपण केलेलं आहे. आता बघा आपण बाही वगैरे स्टिच करणार, तर पुढे तुम्हाला सांगते. पहिल्यांदा कमरेचा मध्य करून घ्यायचा व्यवस्थित, कमरेचा मध्य करून घ्यायचा आणि पहिल्यांदा बघून घ्यायचं बरोबर आपलं दोन्ही खालचे वरचे पार्ट व्यवस्थित एका ठेवायचे, बघून घ्यायचं कमी जास्त कुठला पार्ट आहे. ही पण एक मुख्य कारण असतं फिटिंगचं वगैरे आपल्याला, त्यामुळे व्यवस्थित बघून घ्यायचं कुठला पार्ट कमी जास्त झाला आहे का व्यवस्थित बघून घ्यायचं, एकसारखा झाला आहे का. जरी कुठला कमी जास्त वाटतं ते एक लेवल करून घ्यायचं, कट वगैरे करून व्यवस्थित हो का बघून घ्यायचं. इथं जरा एक्स्ट्रा वाटतं ते व्यवस्थित असं कट करून घ्यायचं एक लेवल, म्हणजे काय होतं आपलं बरोबर फिटिंगमध्ये बरोबर येते, नाही तर फिटिंगला पण आपल्याला प्रॉब्लेम येतो ना, फिटिंग वगैरे आपलं तिरकत जाण्याची शक्यता असते. त्यामुळं कधीही ब्लाऊज आपला बाही जोडताना व्यवस्थित एक ही काळजी घ्यायची, म्हणजे खालचे दोन्ही पार्ट पुढचा पार्टचा पार्ट व्यवस्थित एकसारखा आला पाहिजे. फक्त ठेवताना मी जसं सांगितलं कमरेचा मध्ये कोणत्या तर मध्ये आपण केला ना पाठीचा, त्याच्या व्यवस्थित आपली हुकपट्टी आईपट्टी आली पाहिजे आणि व्यवस्थित बघून एकसारखं कुठं कमी जास्त असेल ते व्यवस्थित एक लेवल करून कट करून घ्यायचं व्यवस्थित एकसारखं. हो काय कट करून घेतलेलं एकसारखं झालेलं आहे बरोबर एक लेवल. आता आता बघून घ्यायचं इथे बघा बाहीसाठी घेतलेलं आहे. बाहीसाठी बघा आता दोन्ही साईडने आपल्याला कमी पडते त्यामुळे जोडून घेणार, व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला वाटते ना कट कमी पडते तर तुम्ही साईडनं दोन्ही साईडने व्यवस्थित जॉईन करून घेतले चालेल. नॉर्मल जेवढं लागते तेवढं आपण जॉईन पण करून घेऊ शकतो, कारण जर टू बाय टूमध्ये काय काय कसं मेजरमेंट जास्त असेल ब्लाऊज कमी असेल त्यामुळे होतं ना, त्यामुळे व्यवस्थित हो का दोन्ही साईडने मी जोडून घेतलेलं आहे. पहिल्यांदा ब्लाऊजची उंची बघून घ्यायची, जेवढे उंची तेवढी टाकायची आणि खाली आपल्याला बघायचं वरच्या साईडने आपल्याला शिलाई बाही जोडण्याची अर्धा इंच आणि जेवढी उंची राहिली आहे तेवढ्यात आपण पट्टी फोल्ड करणार. ही साधा ब्लाऊज आहे ना त्यामुळे आपला पट्टी फोल्ड करायचं आपण एक्स्ट्राच घेतलेला आहे. जेवढी बाही उंची आहे तेवढी टाकायची, अर्धा इंच वरच्या साईडला बाही जोडण्यासाठी, खालच्या साईडला डबल फोल्ड करायचं आणि पहिल्यांदा जोडून घ्यायचं. इथं बाहीचा आकार वगैरे दिलेला नाही, बाहीचा आकार शेवटी आपण देणार एकसारखा. त्यामुळे पहिल्यांदा बाही पहिल्या माझी पण काय काय पद्धत मी अशीच करत असते.
जसं त्या बाहीला आपण जेवढं उंची बाही उंची शिलाई टाकून घेतलं तसंच ह्या बाहीला टाकून घ्यायचं. आणि लगेच जेवढं राहिलेलं आपण खालच्या साईडला आपण जे आपण एक इंच पट्टी फोल्ड करतो तिथं पट्टी फोल्ड करून टाकायची. बरोबर मी बाही वगैरे तयार करून मगच बाहीला आकार देत असे. बघा आता खालच्या साईडनं तर अस्तरच्या बाही असेल अस्तरच्या बाहीला पण बाही असे कट करून स्टिच करून घेत असे पहिल्यांदा पलटी वगैरे करून. मग आता बघा ठेवताना हो का ब बघून घ्यायचं. ब्लाऊज सरळ खाली ठेवायचा, त्याच्यावर उलटा ब्लाऊज ठेवायचा, म्हणजे मग बरोबर एका एक उलटी बाजू आतल्या साईडला आली पाहिजे. व्यवस्थित बघायचं, बरोबर बा ब्लाऊजची घडी काट टाकून घ्यायची. आणि जसं आपण बाहीला मेजरमेंट टाकतो ना तसं व्यवस्थित बाहीचा आकार वगैरे देऊन घ्यायचा. उंची बघून घ्यायची, आता उंची बरोबर आली का तरी बघून घ्यायची आपली उंची आली का. उंची ना अर्ध अर्धे शिलाई मार्जिन आले का बरोबर आलेलं आहे का एवढं चेक करून घ्यायचं, तेवढं बरोबर आलेलं आहे. आता ब टाकताना बघा बघा बंद बाजूकडनं दोन इंच टाकायचं, बंद बाजूकडनं दोन इंच टाकायचं, छातीचा चौथा टाकायचा, छाती जेवढ्या तेवढा छातीचा चौथा टाकायचा. वरच्या साईडने बघा दोन इंच टाकलेलं आहे, व्यवस्थित दोन इंच टाकून घ्यायचं. दंडघेर टाकायचा, दंडघेर असेल तेवढं टाकायचं आणि जेवढं तुम्हाला शिलाई मार्जिन पुढं लागतं तेवढं टाकलं तरी चालेल. आता बघा हे तिरकस असं करून घ्यायचं, शिलाई मार्जिन तुम्हाला तेवढं लागतं तेवढं घ्यायचं. छान असं बाहीचा पहिला एक आकार देऊन घ्यायचा, जिथं दोन्ही तुम्हाला तिथनं पहिला आकार द्यायचा आणि बाहेरनं एक आकार देऊन घ्यायचा आतल्या साईडनं, म्हणजे एक मुंडा खोलीचा आकार आला, एक सरळ आला आणि व्यवस्थित कट करून घ्यायचं. फक्त आहे असं व्यवस्थित पहिले कट करून घ्यायचा, बाहेरचा आकार कट करून घ्यायचा. इथं पण महत्त्वाची टिप्स आहे, बाहेरचा आकार पहिला व्यवस्थित कट करून घेतला की मग बाही ओपन करायची आणि दोन फक्त पुढचा आकार द्यायचा. तर आहे असं तुम्ही कट केलं तर पुढचा आकार बाहीचा दो मग दो पाटचा पुढचा आकार एकसारखा येणार, त्यामुळे पहिलं बाहेरचा कट करून घेतला, बाही उघडून घ्यायची, पुढच्या आकारा व्यवस्थित पुढचा आकार खोली मुंड्याची खोली दिली त्या आकारात द्यायचा, कट करून घ्यायचं आणि व्यवस्थित का कट करून झालेले. आता बघायचं व्यवस्थित का जेवढा आपण शिलाई मार्जिन घेऊन तेवढं साईडचं कट करून घ्यायचं. कट करून झालेलं आहे. बाहीचा मध्ये बरोबर मध्ये कट देऊन घ्यायचा आणि बाही जोडायची ना, फक्त जोडताना मुंड्याची खोली पुढच्या साईडला आली पाहिजे, व्यवस्थित हे करायचं. त्यामुळे मी सांगते बाही तयार पण करताना मी सांगते दोन्ही साईडचं शोल्डर मोजून घ्यायचं, बरोबर आले कमी जास्त एक लेवल करून घ्यायचं. नेहमी मी सांगते बाही वगैरे करताना बघा आता बाहीला जर मी पहिल्यांदा बाही तयार करून आकार देताना आपल्या बरेच प्रॉब्लेम होतो, एक साईडला आकार जाण्याची शक्यता असते, त्यामुळे ठेवताना बाजू एकतर सरळ सरळ व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची, म्हणजे खालच्या साईडला सरळ ब वर गेले म्हणजे आपल्या साईडला वर सरळ पाहिजे, म्हणजे उलटी बाजू समोरासमोर एका एक आली का नाही बरोबर बाही होणार आहे. ठेवताना शोल्डरपासून बरोबर बाही व्यवस्थित जिथं आपण बाहीचा मध्ये काढला आहे ती आणि शोल्डरचा मध्ये त्याच्यावर ठेवायचं आणि स्टिच करून घ्यायचं, व्यवस्थित खेचून बाही लावायची. वाटते नॉर्मल बाही किंवा बाही जरा खेचून घ्यायची, जशी या साईडची बाही लावली तशी त्या साईडची बाही लावून घ्यायची आणि बाही जोडून झाली की डबल शिलाई देऊन घ्यायची व्यवस्थित एकसारखी, म्हणजे आपलं कमी वेळेत पण झटपट ब्लाऊज छान असं स्टिच होणार आहे.
तर बघा, आणि जरी मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनल म्हणजे चॅनल सबस्क्राईब करून म्हणजे असेच तुम्हाला नवं नवं आणि बऱ्याच वेळा मी युजफुल आयडिया तुम्हाला दाखवत असते. बघा छान असं डबल शिलाई नका बाही आपली मस्त जोडून झालेली आहे. जशी ह्या साईडची बाही जोडली तशी ह्या साईडची बाही जोडायची. फक्त जसं सांगते तसं बाहीचा आपण मध्य करून घेतले तो आणि शोल्डरचा मध्य त्याच्यावर बाही व्यवस्थित ठेवायची आणि जोडायला घ्यायचं. फक्त जोडताना एक सलग जोडायचं नाही, शोल्डरचा मध्य करून तिथनं ही एक साईड जोडून घ्यायची, परत ती एक साईड जोडून घ्यायची. जरा आपल्याला त्रास पडतो बरं का, पण आपलं काय होतं बाही वगैरे चुकत नाही, बाही फिनिशिंगला एकसारखी बसते, कमी जास्त होत नाही, दोन्हीकडे समप्रमाणात मार्जिन राहतं. ह्या साईडने जोडली की ह्या साईडने जोडून घ्यायची व्यवस्थित हो का, डबल शिलाई देऊन घ्यायची म्हणजे एकसारखं आपलं येणार आहे हो का. डबल शिलाई देऊन घ्यायची दोन्ही साईडला पण व्यवस्थित व्यवस्थित वगैरे डबल शिलाई देऊन जर एक्स्ट्रा धागे वगैरे असेल ते काय असेल ते व्यवस्थित कट करून घ्यायचं. कट करून झालेलं आहे व्यवस्थित व्यवस्थित कट करून झाले की बघायचं आता फिटिंगचं ठेवताना जसं सांगितलं तसं पहिलं मधोमध आपलं हुकपट्टी आयपट्ट्याला तर कमरेचं टाकायचं, कमरत जेवढे आपले कमर घेर तेवढं कमरेचं माप टाकून घ्यायचं, छातीचा चौथा टाकायचा आणि दंडघेर आपला असेल तेवढा दंडघेर टाकून घ्यायचा. बघायचं मेजरमेंट बरोबर येते का. मी साधी सोपी ट्रिक तुम्ही त्या समोर तर मी दाखवलेले आहे, तर बघा तुम्ही माझी ट्रिक कशी फॉलो करता ते नक्की बघा तुम्ही, आणि माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बघा आता बघायचा दंडघेर टाकून घ्यायचा, दंडघेर असेल तेवढा टाकायचा, छातीचा चौथा टाकायचा, कमर घेर टाकायचा आणि मग पहिल्यांदा असं चॉकने आखून घ्यायचं व्यवस्थित हो का, म्हणजे आपली शिलाई तिक तिरकत जात नाही, बरोबर व्यवस्थित एकसारख्या बघा झालेले. तसे या साईडला पण मेजरमेंट टाकून कमर घेर टाकायचा, छातीचा चौथा, दंडघेर टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित पहिलं मी सांगते ना तसं आपली ती ती शिलाई तिरकी जाते त्यामुळे व्यवस्थित असं च चॉकने आखून व्यवस्थित एक लाईन व्यवस्थित ओढून घ्यायची, म्हणजे बरोबर आपलं फिटिंग तिरकं जाणार नाही, एकसारखं येणार आहे. देताना स्ट्रेट देऊन घ्यायचं म्हणजे बरोबर आपलं शिलाई जेव्हा आपली फिटिंग म्हणजे शिलाई सरळ येते ना तेव्हा कुठेही फुगा वगैरे येत नाही. जर आपली तर शिलाई तिरकी गेली ना तर मग फि फिटिंग जर आपलं तिरकं गेलं का नाही आपलं फिटिंगमध्ये प्रॉब्लेम होतो बसण्यास वगैरे, मग ते आपण कस्टमरचा शिव का आपला शिव, त्यामुळे व्यवस्थित फक्त ठेवताना फिटिंग वगैरे कमरेचं ठेवताना बरं आहे, जिथं कमरेचं मध्ये काढलं आहे ना कमरेला बरोबर चिकून येते तिथं व्यवस्थित आपले हुकपट्टी किंवा आयपट्टी एकसारखी आली पाहिजे, एवढी करायची. धरताना व्यवस्थित असं धरायचं आणि त्याच्यानं स्टिच करून घ्यायचं व्यवस्थित व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं. जेवढं तुम्हाला शिलाई पाहिजे तेवढी शिलाई करून मग शेवटी तुम्ही राहिला एक्स्ट्रा कट करून ना तुम्ही आतल्या साईडला पण तिथून फोल्ड करू शकता. काही काहींची पद्धत कशी वेगळी असते, पहिल्यांदा आर सरळ ठेवून मग ते जोडून घ्यायचं, मग आतल्या साईडला फोल्ड करून जोडून घ्यायचं, मग फिटिंगचं माप टाकायचं, कमी जास्त होतं ना, त्यामुळे मी माझी ट्रिक अशी फॉलो करत असते. इथं काय ती ट्रिक वापर ती पण ट्रिक आपल्याला इथं वापरता येते. पहिल्यांदा आपण ब्लाऊज फिटिंगवर घेऊन एक्स्ट्रा साईडचं आपल्याला थोडंसं ठेवून कट करून मग आतल्या साईडला दोन्ही पट्ट्या अशा आतल्या साईडला फोल्ड करून पण आपण तसं पण करता येतं एक्स्ट्रा साईडचं करून. पण हे कस्टमर असं आहे की त्यांना पट्टी फोल्ड केलं का नाही जरा जाड वगैरे येते ना, त्यामुळे त्यांना जमत नाही, त्यामुळे आपण आहे असंच ठेवणार आहोत. शेवटी कसं असतं काही आपल्या जर आपल्या फिनिशिंगला जरा प्रॉब्लेम वाटतो बरं का आपल्याला, पण काय होतं कस्टमरच्या म्हणण्यानं पण आपल्याला करायला लागतं, आपल्या म्हणण्यानं पण करून जमत नाही.
का दुसऱ्या साईडने पण जसं ह्या साईडला फिटिंग आपण केलं तसं ह्या साईडला फिटिंग करू, कारण काय कसं होतं, काय काय कस्टमरला जास्त काक्यात वगैरे जाड आले की जमत नाही ना, त्यामुळे ते टोचतं वगैरे ना, त्यामुळे मग आपण तर त्यांनी सांगितलं तसं मी ट्रिकी फॉलो केलेलं आहे. फक्त म्हणजे फिटिंग वगैरे ब्लाऊज बसला पाहिजे एवढं करा, फक्त आम्हाला ते आतल्या साईडला फोल्ड वगैरे नाही केलं तर चालेल. व्यवस्थित जेवढं तुम्हाला शिलाई माझे म्हणजे शिलाई वगैरे लागणार आहेत ना कमी जास्त तेवढं ठेवायच्या आणि एक्स्ट्रा ह्याच्या साईडचं कट करून घ्यायचं, एक्स्ट्रा शिलाई वगैरे देऊन घ्यायच्या बरोबर व्यवस्थित एकसारख्या. मग ते परत ना हुकपट्टी आणि आईपट्टी करणार. तर एकदम झटपट बघा कमी वेळेत पण छान असं आपलं ब्लाऊज बघा स्टिच करून झालेलं आहे. झटपट बरेच प्रॉब्लेम आपल्या बाबा काय काय कसं करा, पण ही ट्रिक फॉलो करायची, हा केलं की ते केलं की कट वगैरे करत बसायचं नाही, झटपट झटपट असं छान असं आपण ब्लाऊज स्टिच करू शकतो. एकदम झटपट झाले. तुम्ही अशी ट्रिक नक्की ट्राय करा. तुम्ही कुठल्या ब्लाऊजला कमी वेळेत पण छान असं तुम्ही ब्लाऊज बघा स्टिच करू शकता. एकदम साधं सिंपल तुमच्यासमोरच मी पूर्ण ब्लाऊज तुमच्यासमोर स्टिच करून दाखवलं, ह्याच्यात काहीसुद्धा नाही बघा. आता फेटे वगैरे शिलाई वगैरे मी जरा लांब लांब दिले आहेत, कारण काय काय कसे कस्टमर असतात की त्यांचे बाबा म्हणजे ह्या म्हणजे असं कसं उन्हाळा आहे पावसाचं त्यांचं तब्येतीत बदल झाला का नाही की त्यांना हे होतं ना, त्यामुळे ठेवताना त्यांनी शिलाई वगैरे जवळजवळ नको म्हणले, जरा लांब लांबच ठेवा असं केलेलं आहे. शेवटी आपल्याला कस्टमरचा ब्लाऊज कस्टमरच्या ह्याने सांगायला लागतं, पण म्हणलं चला सगळ्यांबरोबर व्हिडिओ छान असा शेअर करूया. आणि बघा तुमच्यासमोर दाखवलेले व्हिडिओ कि म्हणजे किती छान असं ब्लाऊज स्टिच करून झालेलं आहे बघा. आपण जॉईन वगैरे थोडंसं नॉर्मल केलेलं आहे, तर बघा एकदम छान असं झालं आहे. तुम्ही अशी ट्रिक नक्की फॉलो करा. गळा वगैरे बघा एकसारखा आलेला आहे. आता फक्त सांगितलं तसे शोल्डरला वगैरे पट्टी शोल्डरची खेचून घ्यायची, ब्लाऊज वगैरे खेचायचा नाही, म्हणजे आपला गळा वगैरे उतरत नाही. फिनिशिंग वगैरे गळ्या एकसारखा, फक्त पुढच्या साईडला आयपट्टी हुकपट्टी व्यवस्थित चेक करून घ्यायची, म्हणजे आपला बरोबर गळ्यात वगैरे लूज पडत नाही, एकदम गळा छान असा शोल्डरमध्ये वगैरे व्यवस्थित टाईट बसला जातो. व्यवस्थित हो का तुम्हाला जोडून दाखवते. शोल्डर वगैरे आपलं एकसारखं आलेलं, बाही वगैरे बघून घ्यायची, उंची एकसारखी आली का, उंची कमी जास्त होऊन द्यायची नाही तर कस्टमर मग परत ना एकदा जर आपल्याकडे ब्लाऊजला थोडंसं काही झालं तर कस्टमर परत येत नाही, त्यामुळे एवढी काळजी घ्यायची. बाही वगैरे तयार करून झाले की बघून घ्यायचं बरोबर बाही आली का एकसारखी, आणि छान असं ब्लाऊज एकसारखा आपला झालेला आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघायचं, चला पुढल्या व्हिडिओ, बाय बाय, धन्यवाद, thank you.